Preview, preview.
रणवीर भंडारी या लहानग्याचा उत्कृष्ट तबला वादक म्हणून सत्कार. नागोठणे वासियांसाठी अभिमानाचा क्षण. नागोठणे रोशन पत्की. शनिवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी पिंगोडे प्राथमिक व माध्यमिक शाळेत झालेल्या एका कार्यक्रमात उत्कृष्ट तबला वादक कुमार रणवीर नरेश भंडारी यांचा श्री प्रेरणा फाउंडेशन, कुसुंबळे, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड या संस्थेच्या माध्यमातून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात त्यांच्या तबला वादनाची कला व संगीतातील योगदानाचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमात अनेक मान्यवर उपस्थित होते आणि त्यांनी कुमार रणवीर भंडारी यांच्या तबला वादनाच्या कलेची प्रशंसा केली. हा सन्मान कार्यक्रम नागोठ विभागातील पिंगोडे, वेलशेत, आंबेघर येथील प्राथमिक व माध्यमिक शाळा येथे आयोजित कार्यक्रम एक धागा शौर्याचा राखी अभिमानाची या कार्यक्रमात करण्यात आला. या कार्यक्रमासाठी श्री प्रेरणा फाउंडेशनची संस्थापक अध्यक्ष पूर्व पाटील, उपाध्यक्ष सूरज कोठेकर, सदस्य रोहित पाटील, संकेत वावेकर, आदित्य पाटील, गणेश पाटील, रमेश वाघ यांच्यासह नरेश भंडारी, संदेश गायकर, रोशन पाटील, कमलाकर लेंडी, रुपेश वारगड, सोनल पाटील, दिनेश भोईर, कदम मॅडम, संतोष ताडकर आदी ग्रामस्थ व पत्रकार उपस्थित होते. या कार्यक्रमात कुमार रणवीर भंडारी यांच्या तबला वादनाच्या कलेची प्रशंसा करण्यात आली. त्यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सर्टिफिकेट देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. हा कार्यक्रम नागोठणे शहरासह विभागासाठी एक अभिमानास्पद क्षण होता, जिथे एक उत्कृष्ट कलाकारांचा गौरव करण्यात आला.